नमस्कार, आज आपण आलोय बोपदेव घाटाच्या या परिसरामध्ये. आज सगळ्यात हा टॉप व्ह्यू पॉइंट आहे आणि इतकं सुंदर दृश्य आहे. पावसाच्या सरी अशा आतमधून येतात आहे. खूप सुंदर बॅकग्राऊंडला तुम्ही पहा. आता आपण आलोय हॉटेल अस्मिता. खूप सुंदर हॉटेल आहे हे, खूप जुनं हॉटेल आहे आणि सासवड बस स्टॅ बस स्टॉपला हे हॉटेल अस्मिता आहे, त्यांची ही शाखा आहे. म्हणजे जस्ट तुम्ही बोपदेव घाट जेव्हा क्रॉस करून याल तेव्हा ह्या हॉटेलला नक्की भेट द्या. मिसळ खूप छान भेटते आणि वडा यांचा स्पेशल आहे. आज आपण अशा पवित्र ठिकाणी आलेलो आहे. पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यामधल्या ह्या सुंदर अशा ठिकाणी आलो आहे. ह्या सुंदर जागेचं नाव आहे कानिफनाथ मंदिर. ह्या मंदिराचं म्हणजे तसं पाहायला गेलं तर ह्याचं ह्या गडाचं नाव आहे श्री क्षेत्र कानिफनाथ गड असं म्हणतात. आणि या ठिकाणी कानिफनाथ म्हणजे हत्तीच्या कानातून ज्या संतांनी जन्म घेतला त्याचं नाव कानिफनाथ आहे. हे माझ्या पा पाठीमागं तुम्ही पाहू शकता, हे खूप सुंदर असं छानसं मंदिर आहे. आणि ह्या मंदिरामध्ये जायला एक फूट बाय एक फूट असं एक छोटंसं चौकोन आहे. आणि ह्या चौकोनामध्ये ह्याची विशेषता अशी आहे की ह्या मंदिरामध्ये कुणीही कुणीही एंट्री या मंदिरामधल्या त्याच्या एक बाय एकच्या एका एंट्री पॉईंटला प्रवेशद्वारामधून कुणीही जाऊ शकतो. तो माणूस कितीही जाड असो, कसाही असो. इतकं सुंदर मंदिर आहे की आपण डायरेक्ट आत गेल्या गेल्या डायरेक्ट माऊली कानिफनाथांच्या पादुकांवरतीच आपलं डोकं टेक टेकवलं जातं. खूप सुंदर सुंदर कल्पना आहे, सुंदर छान एक असं मंदिराची संकल्पना आहे की की जितका तुमचा व्यक्ती लहान, जितका तुमचा अहंकार छोटा, तितका तुम्ही लवकर त्या मंदिरामध्ये प्रवेश करता. जीवनात कधीही अहंकाराला पुढे ठेवू नका. ज्यांनी अहंकाराचा नाश केला, ज्यांनी अहंकार समर्पण केलं, त्या लोकांनाच या मंदिरात प्रवेश असं म्हणायला काय हरकत नाही. आदेश. आपण सध्या आता मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी आहोत. प्रवेशद्वाराच्या जवळ जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण नवनाथांचं, नवनाथ जे आपण म्हणतो त्यांचं जन्माचं चित्र इथं रेखा शिल्प इथं चित्र चित्रित केलेलं आहे. ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता प्रत्येक नाथांचा जन्म कसा झाला. जसं कानिफनाथांचं दिसतंय, गहिनीनाथांचं दिसतंय, तर पूर्ण इथं शिल्प त्यांनी चित्रित केलेलं आहे. खूप सुंदर आणि छान असा मंदिराचा परिसर आहे. नक्की भेट द्या, खूप सुंदर परिसर.
आता आपण हे मागे जे दिसतंय ते प्रवेशद्वार दिसतंय, त्या प्रवेशद्वाराच्या इथं आता आपण आलोय. पुरंदर किल्ला जो आहे तो माझ्या बॅक साईडला तुम्ही पाहू शकता. पुरंदर किल्ल्याला आपण आता इथून चाललोय आणि खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. इतकी ग्रीनरी आणि ढग असे पूर्ण असे खाली उतरून नभ उतरून आले जसं आपण म्हणतो तसं. खूप सुंदर वातावरण. नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण पोहोचलोय पुरंदर किल्ल्याच्या टॉपला. हा एंट्रन्स पॉइंट आहे. तर खूप छान सर असं धुकं पडलंय. ही बॅक साईडची सिनरी हे धुकं गेल्यानंतर तुम्हाला दिसेल. ॲक्च्युली धुकं जेव्हा एक प्रॉपरली क्लिअर होईल वेदर. हा आहे एंट्रन्स पॉईंट. इथून आपल्याला आपल्या सिक्युरिटी चेकिंग होती आणि त्या चेकिंग नंतर मग आपल्याला आतमध्ये सोडतात. आत्ता आपण आलोय पुरंदराच्या या किल्ल्यावरती. सिक्युरिटी चेक असतो इथं. किल्ल्याचं टायमिंग सकाळी साडेदहा, सकाळी दहा ते सायंकाळी साडेतीन वाजेपर्यंतच किल्ला ओपन असतो. त्यानुसार प्लॅनिंग करून या. खूप सुंदर असं वातावरण आहे. सिक्युरिटी चेक आहे इथं. मिलिटरीचं प्रशिक्षण केंद्र वगैरे आहेत. खूप सुंदर.
हा, ती काय तुझी? आपण सगळे ह्याचे एम एस सी मिलिटरीचे पण सगळे टेंडर करत जाऊ.
आता आपण आलोय किल्ल्याच्या आतमधल्या भागामध्ये. मागच्या बाजूला तुम्ही जे पाहू शकता ही जुनी, हा एक जुना गडाचा दरवाजा असावा असं मला वाटतं. आता ती वाट बंद केली आहे. इथं संपूर्णपणे मिलिटरी कॅम्प आहे आणि कॅम्पने सगळं तटबंदी अशी पॅक करून घेतलेली आहे. आणि हे बॅक साईडला मला दोन तीन ठिकाणी दिसले असं काय आहे बहुतेक मला हे इंग्रजांच्या काळातलं चर्च असावं असं वाटतंय. कमेंट करून सांगा तुम्हाला काय माहिती याच्याबद्दल.
ब्लॉगिंग करणे.
ह्या पॉईंटच्या पुढं बॅक साईडला जो पॉईंट आहे ह्या पॉईंटच्या पुढं मोबाईल अलाउड नाही आहे. स्ट्रेट ज्यावेळेस तुम्ही जाल पुरंदर किल्ल्यावरती ह्याच पॉईंटनी, तर इथं म्युझियम आहे, सगळ्या गडांची माहिती आहे, छत्रपती संभाजी महाराजांची माहिती आहे. आणि इथं एक किल्ले पुरंदर असा एक छानसा व्ह्यू बनवला आहे, गार्डन टाईप बनवलं आहे. इथं फोटो काढू शकता. खूप सुंदर. गडाला जायला मेन वाट तिकडून आहे आणि तिथे ॲक्च्युली फोन अलाउड नाही आहे. खूप सुंदर.
एकदम परफेक्ट जॉलाइन आणि सगळं बारीक त्यांनी.
पुरंदर किल्ल्यावरती जेव्हा तुम्ही कधीही याल तर हा हे जे दिवस आहेत पावसाळ्यामधले, म्हणजे जुलैपर्यंतचे, जून आणि जुलै, ज्यामध्ये पाऊस खूप छान प्रकारे असतो. पाऊस छान प्रकारे आणि शिवाय हे जे धुकं पसरले, हे धुकं म्हणजे लिटरली तुम्हाला मोबाईलच्या कॅमेऱ्यात कॅप्चर होणारं धुकं नाही, हे डोळ्यांचा तुमचा जो कॅमेरा आहे, तो निसर्गाने आपल्याला दिला आहे, ईश्वराने आपल्याला दिला आहे, त्याच्यात कॅप्चर करा. इतकं छान वातावरण आहे हे. हे लिमिटेशन्स हे यंत्राचं, हे ते कॅप्चर करू शकत नाही. खूप सुंदर वातावरण. जवळपास मी दोन हजार दोन तीन या वर्षानंतर ह्या किल्ल्यावरती आलोय. आता आता जो बऱ्यापैकी मिलिटरीनी याचं मॅनेजमेंट घेतलेलं आहे. खूप सुंदर प्रकारे त्यांनी मेंटेन केलेल्या गोष्टी, मस्त. नमस्कार मित्रांनो, आपण आता आलोय Shreenath mhaskoba या देवस्थानामध्ये. हे जे देवस्थान आहे हे सासवडच्या आणि पुरंदर किल्ल्याच्या मधल्या परिसरामध्ये एक बिवडी बिवडीच्या जवळ कोडीत म्हणून एक गाव आहे. म्हणजे इथून नारायणपूर जवळ आहे, जे दत्त दत्त मंदिरासाठी खूप प्रसिद्ध आहे आणि तिथंच हे मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे. एक छानसं असं जे दक्षिण भारतामध्ये जी मंदिरं आहेत त्या प्रकाराच्या मध्ये हे असं मंदिर वाटतं. म्हणजे खूप भव्य असं सभामंडप आहे, गाभाराही खूप छान आहे, स्वच्छताही खूप छान आहे आणि भव्य दिव्य असं मागं प्रवेशद्वार आहे. Shreenath mhaskoba हे शंकराचा अवतार मानला जातो आणि अमावस्येला इथं मोठी यात्रा भरते. म्हणजे वर्षातून दरवर्षी एक अमावस्या असते, त्या अमावस्येला इथं मस्त छान यात्रा भरते. खूप.